SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संदेश काजळे हत्याकांड प्रकरणातील दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. सविस्तर वृत्त असे. दिनांक 9 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 दरम्यान फिर्यादी प्रितेश विलास कांबळे यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत कांबळे व आरोपी स्वप्नील सोनवणे, रणजित आहेर, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले यांनी पंचवटी निमाणी बसस्टँडसमोरील सूर्य हॉस्पिटलजवळ गप्पा मारीत असताना वाहनांच्या खरेदी विक्रीच्या आर्थिक व्यवहाराच्या देवाणघेवाणीवरून वाद झाल्याने आरोपी रणजित आहेर व इतर आरोपींनी संदेश चंद्रकांत काजळे या चौक्यात बिअरची बाटली फोडून व चॉपर मारून गंभीर जखमी केले होते. तसेच त्यास गाडीत बळजबरीने बसून त्र्यंबकेश्वरकडे घेऊन गेले होते. घेऊन जात असताना गाडीत आरोपी यांनी संगनमताने लोखंडी रॉड व चॉपरने मार करत संदेश काजळे याला जीवे मारले व प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी मोखाडा येथील जंगलात नेऊन मयत संदेश काजळे याच्या अंगावरील मौल्यवान वस्तू काढून मयतच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी सदर गुन्ह्यातील आरोपी स्वप्नील उनवणे, पवन भालेराव, नितीन चौगुले, करण इंगळे यांना अटक करण्यात आली होती. मात्र रणजित आहेर हा फरार होता. त्या अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे व घनश्याम महाले यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी रणजित आहेर हा दिंडोरी, पिंपळगाव बसवंत, चांदवड, निफाड, येवला या परिसरात फिरत असताना आढळून आल्याने सध्या तो येवला येथील एका पोल्ट्री फार्मवर काम करीत आहे. त्यानुसार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, घनश्याम महाले यांनी येवला येथे जाऊन सदर परिसरात पोल्ट्री फार्मची माहिती मिळून त्यांनी आरोपीचा शोध लावून अंदरसूल येथून त्याला अटक केली. पुढील तपासासाठी रणजित आहेर, वय वर्ष 24, राहणार राजवाडा, निमाणी बसस्टँडसमोर, पंचवटी, नाशिक यास पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या ही कामगिरी बजावली. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.